सांगलीची बाजारपेठ ही हळदीसाठी संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे आणि सांगलीची हळद ही सुद्धा पूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे. आज या हळदीचा सौदा सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुरू झालेला आहे. याचा शुभारंभ आज झालेला आहे आणि आपल्याबरोबर आता आहेत उद्योजक मनोहरजी सारडा. आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि या हळदीचा रेट आज काय पडला, काय मिळाला या संदर्भात चर्चा करूया. नमस्कार.
जय श्रीराम. सर्वसाधारण सालाबाद प्रमाणे आज 4 फेब्रुवारी रोजी रथसप्तमीचा उत्साह बघून या आज इथं आपल्या मार्केट कमिटीचे चेअरमॅन श्री सुजय शिंदे साहेब आणि सुरवसे साहेब आणि असिस्टंट लेबर कलेक्टर या सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सुसंपन्न झाला. आज साधारण 20,100 21,000पर्यंत या हळदीचा दर झाला, उच्चांक झाला. परंतु सर्वसाधारण हळदीमध्ये गेल्या 3 ते 4 महिन्यामध्ये जवळजवळ 3 ते 4 हजारची जी मंदी आलेली आहे, त्याला कारण असं आहे की येणारं पीक हे सर्वसाधारण 1.25 ते 1.5 आहे. या पिकाच्या कारणानं पुन्हा येणाऱ्या काही दिवसानंतर जसा जसा आपला हळदीचा सौदा निघत जाईल आणि उठाव मोठा होत जाईल, साधारण एक एक दिवशी साधारण 15 ते 20, 22, 25 हजारापर्यंतचे पोत्याचे 50 किलोच्या पोत्याचा उठाव होत असतो. त्यामुळे नंतर सर्वसाधारण शिवरात्री ते रंगपंचमीच्या पिरियडमध्ये फार मोठं गिराईक असतंय. गुजरातचंही गिराईक असतंय, युपीचंही असतंय, सगळ्या एरियाचं गिराईक असतंय. त्यामुळे त्या गिराईकच्या पिरियडला मात्र हळदीमध्ये सर्वसाधारण असं रेकॉर्ड आहे की हळदीमध्ये त्यावेळी एक चांगली तेजी येत असते. पुन्हा ज्यावेळी सगळे सेंटर चालू होतील देशातले, त्यावेळी मात्र गिराईक कमी आणि सप्लाय जास्त, त्यावेळी हळदीमध्ये सर्वसाधारण मंदी येण्याची 100% शक्यता आहे. या मंदीमध्ये खूप जणांना म्हणजे जी काही पिकं अशी आहेत आंध्राची की ते सगळ्यात शेवटी येतात. आपला मराठवाडा आहे तो सगळ्यात शेवटी येत असतोय, त्यामुळे नंतरच्या पिकाला थोडासा दर कमी राहण्याची शक्यता आहे. राजापुरी हळद म्हणजे देशातील सांगलीची हळद म्हणजे इतकी प्रसिद्ध आहे की ह्या हळदीला कुठल्याही हळदीची तुलना होत नाही. ही हळद म्हणजे केशरच आहे, केशरी आंबा म्हणायला हरकत नाही. त्या पद्धतीने या हळदीला दर मिळणार आहे.
इथं सर्व आडते व्यापारी अगदी खेळीमेळीनं हा सौदा आमच्या इथे निघत असतोय. आडत्याकडून देखील सगळं सहकार्य असतंय, खरेदीदारांच्याकडून सहकार्य असतंय आणि कृषी उत्पन्न बाजार समितीकडून देखील सहकार्य खूप मोठं असतंय. त्यामुळे आजपासून जो सौदा निघाल तो आता फक्त एक दिवस आठवड्यातनं बंद असतो, बाकी 12 महिने 6 महिने पूर्ण सौदे निघतील. आणि या सौद्याचा पुन्हा येणाऱ्या काही दिवसानंतर असं वाटतंय की एक मोठा उठाव हा साधारण जून, जुलैला, ऑगस्ट पर्यंत होणार आणि दरवर्षीपेक्षा साधारण 25% हळद जास्त येईल.
नक्कीच या निमित्तानं हळदीचे सौदे या ठिकाणी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये सध्या जोरात सुरू आहेत आणि या हळदीला आज रेट 20,500, जास्तीत जास्त 20,500 ते कमीत कमी 11,000 रुपयांचा रेट या हळदीला मिळालेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये आणखी उठाव हळदीचा होण्याची शक्यता मनोहर सारडा यांनी व्यक्त केलेली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज साठी Sangli.
हा, होलट 23,000.
हा, 23 500, 600, 700, 25, 700, 800, 800, 25, 800, मान मर्दा.
25,000, आपल्याला
हा, दोन कोटी बोला. 13,400, 500, 600, 700, 700 14,700, 14,700, दुसरा 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये मान डबल आहे. 11 पोते, हा, 11 पोते बोला, 11 पोते. हा, 12 12 12 12 12 12,000 12,000 12,000 12, हा, 11,000 रुपये, 11,000 11,000 11,000 11,000 11 चले 11 11 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100, 11 100 रुपये मान सुरा.
आकाशवाणी आकाशवाणी Sangli केंद्र.
Sangli कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सांगलीच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त या मुहूर्ताच्या हळदीच्या सौद्याचा शुभारंभ आज सांगली जिल्ह्याचे मदत पुनर्वसन अधिकारी पोटे साहेब, त्याचबरोबर DDR साहेब आदरणीय मंगेश सुरवसे साहेब यांच्या आणि आमच्या संचालक मंडळ, त्याचबरोबर सर्व चेंबरचे पदाधिकारी यांच्या व्यापाऱ्यांच्या उपस्थितीत आज अतिशय उत्साहात संपन्न झाला. 3000 नवीन हळदीची पोत्यांची आवक सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज झालेली आहे. 21,100 हा उच्चांकी दर आज सुरुवातीला मिळालेला आहे. अजूनही सौदे चालू आहेत, त्याच्याही पुढे जाऊन चांगला दर इथं नक्की मिळणार आहे. स्वर्गीय वसंतदादांनी स्थापन केलेल्या सांगली बाजार समितीमध्ये जी विश्वासार्हता महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील शेतकऱ्यांची आहे, त्याच विश्वासार्हतेवर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी आपल्या हळदीचं सौद्यासाठी इथं आणावी आणि नक्कीच त्यांना चांगला दर, इतर बाजारपेठेपेक्षा अतिशय चांगला दर, उच्चांकी दर या बाजारपेठेमध्ये नक्की मिळेल हा विश्वास आहे. हळदीचं उत्पादन वाढावं, आपल्या कार्यक्षेत्रात वाढावं यासाठी आम्ही या अमृत महोत्सवी वर्षात अमृत हळद हा प्रोग्राम आम्ही लवकरच हाती घेणार आहोत आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्यामध्ये हळद लागवडीसाठी प्रोत्साहन करण्यासाठी विविध योजनांचे नियोजन आमची मार्केट कमिटी करत आहे.